नमस्कार, मी शिवानी, Pune Prime News आपलं स्वागत. गेल्या आठ दिवसांपासून लोणी काळभोर पोलिसांनी अवैध दारू विक्री करणाऱ्याच्या ठिकाणी छापे टाकून धडक कारवाई केली आहे. या कारवाईत पोलिसांनी आठ जणांवर गुन्हे दाखल केलेत. तसेच त्यांच्याकडून वीस हजारहून अधिक रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. लोणी काळभोर पोलीस ठाण्याच्या हद्दीतील कुंजीरवाडी, लोणी काळभोर, वडकी व उरुळी देवाची या परिसरात अवैध दारू विक्री होत असल्याची माहिती पोलिसांना मिळाली होती. त्यानुसार लोणी काळभोर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक शशिकांत चव्हाण यांनी पथके तयार करून कारवाईचे आदेश दिले होते. मिळालेल्या माहितीच्या अनुषंगाने विविध पथकांनी विविध ठिकाणी छापे टाकले. तेव्हा पोलिसांना आठ जण अवैध दारू विक्री करताना आढळून आले. पुढील तपास लोणी काळभोर पोलीस करत आहेत. पाहत रहा Pune Prime News. धन्यवाद.